मेकर ग्रुप इंडिया फसवणुकीचा तपास सीआयडीकडे वर्ग करा, अन्यथा 45,000 गुंतवणूकदार लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकतील, कृती समितीचे अध्यक्ष नाथाजी पोवार यांचा इशारा. शिरोळ तालुक्यातील संभाजीपूर इथल्या उपसरपंचाच्या घर, गोडाऊन आणि जयसिंगपूरमधील दुकानावर छापा. सुमारे 0.75 कोटी रुपयांची रोकड आणि गुटखा जप्त. जयसिंगपूर पोलीस आणि निवडणूक भरारी पथकाची संयुक्त कारवाई. नरेंद्र मोदी आणि अमित शहा देशाला लागलेले कलंक, इचलकरंजीतील सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची घणाघाती टीका. तासगाव फाट्यानजीक झालेल्या अपघातात करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली इथले दोघे तरुण ठार. पंढरपूरला देवदर्शनासाठी जात असताना काळाचा घाला. आणि कोल्हापुरात शनिवारपासून कनिष्ठ मुलींच्या राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा, 27 राज्यांचे संघ होणार सहभागी. शाहू आणि पोलो मैदानावर होणार स्पर्धेचे सामने.